हाय फ्रेंड्स, आज आपण एक जबरदस्त लेसन पाहणार आहोत. आजच्या लेसनमध्ये आपण इंग्लिशमधील ऑल मॉडल व्हर्ब्स घेणार आहोत आणि या सर्व मॉडल व्हर्बचा वापर डेली यूज एक्झाम्पल्समध्ये देखील करणार आहोत. त्यामुळे तुम्हाला हे मॉडल व्हर्ब्स अगदी सहजपणे समजू शकणार आहेत. चला तर मग आजच्या लेसनला आपण सुरुवात करूया. सुरुवातीला आपण समजून घेऊया मॉडल व्हर्ब्स म्हणजे काय. बघा, मॉडल व्हर्ब्स हे मदत करणारे क्रियापद असते. मुख्य क्रियापदासोबत त्यांचा वापर केला जातो. मॉडल व्हर्ब्स हे मुख्य क्रियापद नसतात, मुख्य क्रियापदासोबत त्यांचा वापर होतो. उपयोग कुठे होतो बघा, एखादी शक्यता, गरज, क्षमता सांगण्यासाठी, परवानगी मागण्यासाठी, आदेश देण्यासाठी, सल्ला मागण्यासाठी किंवा देण्यासाठी, कर्तव्य व्यक्त करण्यासाठी इत्यादी गोष्टीमध्ये मॉडल व्हर्बचा वापर होतो. म्हणजेच मॉडल व्हर्ब शिवाय इंग्लिश बोलणं किंवा लिहिणं शक्य नाही असंच थोडक्यात समजून घ्या. मॉडल व्हर्ब्स कुठले आहेत? मेन मॉडल व्हर्ब्स आहेत बघा, can, could, may, might, must, shall, should, will, would, ought to, need, dare. हे सर्व काय आहेत? मॉडल व्हर्ब्स आहेत. हे सर्व आपण एक एक करून बघूयात. सुरुवातीला आपण बघूयात कॅन. कॅनचा वापर समजून घेऊया. कॅनचा वापर बघा मित्रांनो, क्षमता, परवानगी आणि शक्यता या सर्वांसाठी होतो. सुरुवातीला आपण कॅनचा वापर क्षमतेसाठी म्हणजेच ॲबिलिटी दर्शवण्यासाठी कसा होतो बघूया. I can drive a car म्हणजेच मी गाडी चालवू शकतो. माझी गाडी चालवण्याची काय आहे ती क्षमता आहे. क्षमता सांगण्यासाठी आपण आय नंतर कशाचा वापर केला? कॅनचा वापर केला. आणखी एक्झाम्पल बघा, She can bake delicious cakes म्हणजे काय, ती चविष्ट केक बनवू शकते. चविष्ट केक बनवण्याची तिची काय आहे? ॲबिलिटी आहे, क्षमता आहे. अशा पद्धतीने एखाद्या गोष्टीची किंवा एखाद्या व्यक्तीची क्षमता सांगण्यासाठी आपण कॅनचा वापर सब्जेक्ट नंतर करू शकतो. त्यानंतर मित्रांनो, कॅनचा वापर परवानगी मागण्यासाठी किंवा परवानगी देण्यासाठी देखील करतात. एक्झाम्पल बघा, Can I sit here? मी इथे बसू शकतो का? काय मागितलं आपण? परवानगी. परवानगी मागण्याची सुरुवात आपण कॅनने केली. नेक्स्ट एक्झाम्पल बघा, You can leave the class early today म्हणजेच काय, तुम्ही आज वर्ग लवकर सोडू शकता. इथे काय आपण परवानगी दिलेली आहे, म्हणजेच परवानगी घेण्यासाठी किंवा परवानगी देण्यासाठी आपल्याला कॅनचा वापर करून इंग्लिश बोलता येते, लिहिता येते. आता आपण कॅनचा वापर शक्यतेसाठी म्हणजेच पॉसिबिलिटीसाठी कसं करतात बघूया. एक्झाम्पल बघा, It can be very cold in December म्हणजेच डिसेंबरमध्ये खूप थंडी असू शकते, शक्यता आहे. भविष्यात एखादी गोष्ट घडू शकते याबाबतची शक्यता वर्तवण्यासाठी आपण कॅनचा वापर अशा पद्धतीने करू शकतो. आणखी एक्झाम्पल बघा, She can win the competition, ती स्पर्धा जिंकू शकते. ही पण काय आहे? पॉसिबिलिटी आहे, शक्यता आहे. चला मित्रांनो, आता आपण नेक्स्ट मॉडल बघूया जे आहे कुड. कॅनचे पास्ट फॉर्म आहे कुड. भूतकाळातील क्षमता, शक्यता किंवा विनंती यासाठी कुडचा वापर होतो. आपण सुरुवातीला बघूया भूतकाळातील क्षमता सांगण्यासाठी कुडचा कशा पद्धतीने वापर होतो. एक्झाम्पल मधून समजून घेऊया. I could climb trees when I was a child म्हणजेच काय, मी लहान असताना झाडावर चढू शकत होतो.
म्हणजेच माझ्या लहानपणी माझ्याकडे ही क्षमता होती. भूतकाळात आपल्याकडे एखादी क्षमता होती किंवा एखाद्या व्यक्तीकडे क्षमता होती, ती आता सांगण्यासाठी आपण अशा पद्धतीने कुडचा वापर करू शकतो. भूतकाळातील क्षमता सांगण्यासाठी. वर्तमानातील क्षमता सांगण्यासाठी आपण कॅनचा वापर करतो. भूतकाळात आपल्याकडे एखादी क्षमता होती हे सांगण्यासाठी कुडचा वापर करतात. आणखी एक्झाम्पल बघा. She could read before she started school. ती शाळेत जाण्यापूर्वी वाचू शकत होती. ही तिची काय आहे? भूतकाळातील क्षमता आहे. अशा पद्धतीने भूतकाळात एखाद्या गोष्टीची क्षमता एखाद्या व्यक्तीकडे होती ते सांगण्यासाठी आपण कुडचा वापर करू शकतो. आता कुडचा वापर मित्रांनो एखादी शक्यता सांगण्यासाठी देखील केला जातो, पॉसिबिलिटीसाठी केला जातो. कसा ते पहा. It could rain later today. आज थोड्या वेळाने पाऊस पडू शकतो. काय आहे या ठिकाणी? शक्यता आहे, पॉसिबिलिटी आहे की आज थोड्या वेळाने पाऊस पडू शकतो. शक्यतेसाठी कशाचा वापर केला? Could. Next example, they could arrive any minute. म्हणजे काय? ते कधीही पोहोचू शकतात. ही पण काय आहे? शक्यता आहे. शक्यता सांगण्यासाठी देखील तुम्ही अशा पद्धतीने कुडचा वापर करू शकता. मित्रांनो, कुडचा वापर एक सौम्य विनंती जर तुम्हाला करायची असेल, सॉफ्ट रिक्वेस्ट, पोलाइट रिक्वेस्ट करायची असेल, जनरली फॉर्मल लँग्वेजमध्ये, ऑफिसेसमध्ये तुम्ही अशा पद्धतीने कुडचा वापर करू शकता. Could you lend me some money? तुम्ही मला थोडे पैसे उधार देऊ शकता का? मित्रासोबत तुम्ही कॅनचा वापर करू शकता विनंती करण्यासाठी, परंतु मित्र किंवा नातेवाईक सोडून इतर व्यक्ती असेल तर त्या ठिकाणी कुडचा वापर करा, ती अधिक पोलाइट रिक्वेस्ट बनेल. आणखी एक्झाम्पल बघा. Could you open the window? तुम्ही खिडकी उघडू शकता का? अपरिचित व्यक्ती, तिला तुम्ही बोलताय तर त्यावेळेस तुम्ही कुड वापरणार कॅनऐवजी, ठीक आहे, कारण ती एक पोलाइट रिक्वेस्ट बनते. अशा पद्धतीने आपण कुडचा वापर भूतकाळातील क्षमता, शक्यता आणि विनंती तिन्हीसाठी बघितला. चला मित्रांनो, आता नेक्स्ट मॉडेल बघूया, मे, ज्याचा वापर परवानगी किंवा शक्यतेसाठी होतो. सुरुवातीला आपण परवानगीसाठी कशा पद्धतीने मेचा वापर होतो बघूया. एक्झाम्पल बघा. May I leave the room? मी खोलीतून बाहेर जाऊ शकतो का? मी खोलीतून बाहेर जाऊ का? ही परवानगी मागण्यासाठी आपण मेचा वापर केला. You may use my computer. तुम्ही माझा संगणक वापरू शकता. सेकंड सेंटेन्समध्ये आपण परवानगी दिलेली आहे. अशा पद्धतीने परवानगी मागण्यासाठी किंवा परवानगी देण्यासाठी मेचा वापर होतो. जनरली मेचा वापर जो आहे परवानगी मागण्यासाठी किंवा परवानगी देण्यासाठी हा पण फॉर्मल लँग्वेजमध्येच होतो. मित्रांनो, मेचा जो वापर आहे तो शक्यता सांगण्यासाठी देखील होतो, पॉसिबिलिटीसाठी देखील होतो. जसे की it may snow in the mountains, म्हणजे डोंगरात बर्फ पडू शकतो, शक्यता आहे. Next example, she may be at home now. ती आता घरी असू शकते. ती पण काय आहे? एक शक्यता आहे. अशा पद्धतीने ज्यावेळेस तुम्हाला शक्यतेविषयी बोलायचं असेल, भविष्यात एखादी गोष्ट घडू शकते त्याविषयी बोलायचे असेल, त्यावेळेस तुम्ही मेचा वापर अशा पद्धतीने करू शकता.
आता आजचे आपले नेक्स्ट मॉडल वर्ब शिकूया, माईट. जर एखाद्या गोष्टी घडण्याबाबतची कमी शक्यता असेल तर त्यावेळेस तुम्ही माईटचा वापर करू शकता मे ऐवजी. आणि कंडिशनल सजेशन जर असेल तर त्यावेळेस पण आपल्याला माईटचा वापर करता येतो. एक्झाम्पल बघा, कमी शक्यतेसाठी आपण समजून घेऊया अगोदर. He might visit us this weekend, म्हणजे तो या आठवड्याच्या शेवटी आम्हाला भेट द्यायला येऊ शकतो. कमी शक्यता आहे पण येईलच म्हणून खात्री नाही, कदाचित म्हणूयात आपण याला. तो कदाचित या आठवड्याच्या शेवटी आम्हाला भेट द्यायला येऊ शकतो. The train might arrive late. Train उशिरा येऊ शकते, कमी शक्यता आहे, येईलच असं काही नाही. फार कमी शक्यता वाटत असेल तर त्यावेळेस आपल्याला माईटचा वापर करायचा आहे. थोडी जास्त शक्यता वाटत असेल त्यावेळेस तुम्हाला मेचा वापर करायचा आहे. आणि माईटचा वापर जर तर साठी केव्हा होतो बरं? ज्यावेळेस कंडिशनल सजेशन द्यायचे असतील किंवा घ्यायचे असतील तर त्यासाठी जर तरचा वापर होतो. एक्झाम्पल बघा, If you study hard, you might pass the exam. म्हणजे तुम्ही मन लावून जर अभ्यास केला तर तुम्ही पास होऊ शकता. बघा, अभ्यास केला तर पास होऊ शकता, म्हणजेच काय, जर तर कंडिशन आली ना, असं कंडिशन बेस ज्यावेळेस बोलायचं असेल तर त्यावेळेस माईटचा वापर केला जातो. आणखी एक एक्झाम्पल बघा, If you eat healthy, you might feel better. म्हणजेच काय, जर तुम्ही सकस आहार जर घेतला तर तुम्हाला बरे वाटू शकते. जर सकस आहार घेतला तर बरे वाटू शकते. कंडिशनल सजेशन आहे, म्हणून यासाठी देखील आपण माईटचा वापर करू शकतो. चला आता आजचे आपले नेक्स्ट मॉडल पाहूया, मस्ट. मस्टचा वापर कर्तव्य किंवा गरज सांगण्यासाठी किंवा एखाद्या गोष्टीची आपल्याला खात्री आहे त्याविषयी बोलण्यासाठी होतो. सुरुवातीला आपण मस्टचा वापर कर्तव्यासाठी, ऑब्लिगेशनसाठी कसं होतो बघूया. एक्झाम्पल बघा, You must wear helmet while riding. म्हणजेच काय, तुम्ही गाडी चालवताना हेल्मेट घालायलाच हवं. काय हे ऑब्लिगेशन आहे, बंधनकारक आहे, घालायलाच पाहिजे. मग ज्यावेळेस आपल्याला एखादी गोष्ट समोरच्याने करायलाच पाहिजे असं बोलायचं असते त्यासाठी मस्ट वापरायचं आहे. आणखी एक्झाम्पल बघा, Everyone must obey the traffic rules. प्रत्येकाने वाहतुकीचे नियम कसे पाळायलाच पाहिजेत. मस्ट, ज्यावेळेस आपल्याला एखादी गोष्ट समोरच्यानं करणं बंधनकारक आहे त्याविषयी बोलायचे असते, म्हणजे ऑब्लिगेशन घालायचं असतं, त्यासाठी आपल्याला मस्टचा वापर करायचा असतो. मित्रांनो, मस्टचा वापर एखाद्या खात्रीविषयक गोष्टी बोलण्यासाठी देखील होतो, जसे की This must be your bag, म्हणजेच हा तुमचाच बॅग असावा, खात्री आहे मला की हा तुमचाच बॅग आहे. यासाठी काय वापर केला आपण? मस्टचा वापर केला. आणखी example, He must be very tired after the long journey. त्याला लांब प्रवासानंतर खूप थकवा आला असावा. खात्री आहे की त्याला थकवाच आला असेल. ज्यावेळेस एखाद्या गोष्टीबाबतची आपल्याला खात्री असेल तर ती खात्री समोरच्या व्यक्तीला देण्यासाठी आपण मस्टचा वापर करून अशा पद्धतीने बोलू शकतो. चला आता ते आपले नेक्स्ट मॉडल आपण शिकूया, जे आहे शाल, ज्याचा वापर एखादा प्रस्ताव किंवा आदेश देण्यासाठी होतो. सुरुवातीला आपण शालचा वापर एखादा प्रपोजल्स म्हणजेच प्रस्ताव ठेवण्यासाठी कशा पद्धतीने होतो ते समजून घेऊया. एक्झाम्पल बघा, Shall we go to the park? आपण उद्यानात जायचं का? हा काय ठेवला आपण? समोरच्या व्यक्तीकडे एक प्रपोजल ठेवला, प्रस्ताव ठेवला की आपण जायचं का? समोरची व्यक्ती येस नो म्हणेल तो नंतरचा भाग आहे, पण प्रस्ताव ठेवण्यासाठी आपण काय वापरलं? शाल. आणखी एक्झाम्पल बघा. Shall I help you with your homework? मी तुला गृहपाठात मदत करू का? हा पण काय ठेवला आपण? एक प्रपोजल ठेवलेला आहे की मी तुला मदत करू का? तर अशा पद्धतीने आपण एखादं प्रपोजल ठेवण्यासाठी शालचा वापर करून बोलू शकतो. मित्रांनो, शालचा जो वापर आहे तो आपण आदेश देण्यासाठी देखील करतो. Example, You shall follow the instructions carefully. तुम्ही सूचना काळजीपूर्वक पाळल्या पाहिजेत. आदेश दिलेला आहे, वापर केला शालचा. आणखी एक्झाम्पल बघा. You shall complete the assignment by tomorrow. तुम्ही उद्यापर्यंत असाइनमेंट पूर्ण केली पाहिजे. इथं पण काय केलंय आपण? आदेश दिलेला आहे. अशा पद्धतीने प्रस्ताव आणि आदेश दोन्हीसाठी शालचा वापर करतात. चला आता आजचे आपले नेक्स्ट मॉडल व्हर्ब शिकूया. शालचे पास्ट आहे शुड, भूतकाळी रूप आहे शालचे भूतकाळी रूप शुड, ज्याचा वापर सल्ला देण्यासाठी आणि अपेक्षा ठेवण्यासाठी होतो. एक्झाम्पलमध्ये समजून घेऊ. सुरुवातीला आपण बघूया सल्ला देण्यासाठी शुडचा वापर कशा पद्धतीने करतात. एक्झाम्पल बघा. You should exercise daily. तुम्ही दररोज व्यायाम करावा किंवा तुम्ही दररोज व्यायाम केला पाहिजे. सल्ला दिलाय आपण. सल्ला देण्यासाठी काय वापरला आपण? Should. Next example, He should see a doctor. त्याने डॉक्टरला भेटावं किंवा त्याने डॉक्टरला भेट द्यावी. सी ऐवजी तुम्ही इथे व्हिजिट पण वापरू शकता. He should visit a doctor. ठीक आहे. अशा पद्धतीने आपल्याला ज्यावेळी सल्ला समोरच्या व्यक्तीला द्यायचा असतो त्यासाठी आपण वापरू शकतो शुड. आणि ज्या वेळेला आपल्याला एखाद्या गोष्टीबाबतची अपेक्षा व्यक्त करायची असते तर अपेक्षा व्यक्त करण्यासाठी पण आपण शुड वापरू शकतो. जसे की The bus should arrive soon. बस लवकरच येईल. बस लवकर येण्याची काय आपल्याला अपेक्षा आहे, म्हणून आपण त्या अपेक्षेसाठी काय वापरलं? Should. Next example, You should apologize for your mistake. तुम्ही तुमच्या चुकीसाठी माफी मागायला पाहिजे. ही माझी अपेक्षा आहे की तुम्ही तुमच्या चुकीसाठी माफी मागायला पाहिजे. ही अपेक्षा ठेवताना आपण कशाचा वापर केला? शूडचा वापर केला. अशा पद्धतीने शूडचा वापर आपण सल्ला देण्यासाठी किंवा अपेक्षा ठेवण्यासाठी करू शकतो. चला आता आजचे आपले नेक्स्ट मॉडल व्हर्ब बघूया, जे आहे विल. भविष्यातील एखादी कृती किंवा वचन देण्यासाठी आपण विलचा वापर करू शकतो. सुरुवातीला आपण बघूया भविष्यातील योजना किंवा कृती हे सांगण्यासाठी आपण कशा पद्धतीने विलचा वापर करू शकतो. एक्झाम्पल बघा. I will visit you tomorrow. मी तुला उद्या भेट द्यायला येईल. बघा, फ्युचर प्लॅन आहे, मी तो फिक्स केलेला आहे की मी उद्या तुला भेट द्यायला येणारच आहे. म्हणून आपण जी गोष्ट भविष्यात फिक्स केलेली असेल आणि त्याविषयी बोलायचे असेल तर त्यावेळेस आपल्याला विलचा वापर करता येतो. आणखी एक्झाम्पल बघा. She will finish the project by next week. ती पुढील आठवड्यापर्यंत प्रकल्प पूर्ण करेल. हा प्लॅन ठरलेला आहे की ती पूर्ण करणार आहे म्हणून. म्हणून जी गोष्ट भविष्यात घडणारी जवळपास फिक्स आहे, नियोजित आहे, तर अशा नियोजित गोष्टीविषयी बोलण्यासाठी आपण विलचा वापर करून बोलू शकतो.
विलचा वापर प्रॉमिस करण्यासाठी देखील होतो, वचन देण्यासाठी देखील होतो. जसे की I will never forget your kindness. मी तुमचे उपकार कधीच विसरणार नाही, हे माझं प्रॉमिस आहे. मग एखादं प्रॉमिस देण्यासाठी आपण अशा पद्धतीने विलचा वापर करू शकतो. आणखी example, I will always stand by you. मी नेहमी तुमच्या पाठीशी उभे राहील. तर हे पण काय आहे? एक प्रॉमिस आहे. प्रॉमिस देण्यासाठी आपण विलचा वापर अशा पद्धतीने करू शकतो. डिअर फ्रेंड्स, आता आपण नेक्स्ट सेमी मॉडल वर्ब बघूया, ऑट टू. ऑट टूचा वापर नेहमी कर्तव्याच्या संबंधात होतो. एक्झाम्पल पाहूया. You ought to respect your elders. म्हणजेच काय? तुम्ही तुमच्या ज्येष्ठांचा आदर करायला हवा. हे काय तुमचं कर्तव्य आहे. कर्तव्यासाठी काय वापरलं मित्रांनो आपण? ऑट टूचा वापर केला. आणखी एक्झाम्पल बघा. We ought to take care of the environment. Environment म्हणजे काय? पर्यावरण. आपण पर्यावरणाची काळजी घ्यायला पाहिजे. हे पण आपलं काय कर्तव्य आहे. कर्तव्याविषयी बोलण्यासाठी पण काय वापरलं आपण? ऑट टूचा वापर केलेला आहे. चला, आता आपले नेक्स्ट मॉडल वर्ब आपण पाहूया, नीड. ज्याचा काय अर्थ होतो? गरज. एखादी गरजेविषयी बोलण्यासाठी नीडचा वापर करतात. उदाहरणार्थ, You need to submit your assignment by tomorrow. तुम्ही तुमचा प्रकल्प उद्यापर्यंत सादर करायला हवा. ही तुमची गरज आहे. समोरच्याची गरज बोलण्यासाठी तुम्ही नीड वापरलं. Next, Do we need to bring anything for the party? आपल्याला पार्टीसाठी काहीतरी आणायला हवं का? काही गरज आहे का? गरजेविषयी बोलायचं आहे म्हणून काय वापरलं आपण या ठिकाणी? नीड हे मॉडल वर्ब वापरलेलं आहे. चला, आता आपला नेक्स्ट आणि लास्ट मॉडल वर्ब पाहूया, डेअर, ज्याचा अर्थ होतो धाडस. धाडसा संबंधात बोलण्यासाठी डेअरचा वापर केला जातो. एक्झाम्पल पाहूया. How dare you talk to me like that? तुमचं माझ्याशी असं बोलायचं धाडस कसं झालं? बऱ्याचदा मराठीत बोलतो आपण ही सेंटेन्स. यासाठी काय वर्ड वापरला, काय मॉडल वापरलं? डेअर. डेअरचा अर्थ काय होतो? धाडस. I dare not enter the haunted house. माझी त्या भूताटकीच्या घरात जाण्याची हिंमत नाही. या ठिकाणी लक्षात घ्या, धाडसा संबंधात बोलण्यासाठी कुठलं मॉडेल वापरलेलं आहे? डेअर. डिअर फ्रेंड्स, अशा पद्धतीने आपण सर्व मॉडल वर्ब्स या ठिकाणी पाहिलेले आहेत. आता तुम्हाला थोडीशी असाइनमेंट आहे, एक्सरसाइज आहे. फर्स्ट बघा, I dash dash swim when I was 5 years old. Can येईल का कुड येईल? मराठीत पण अर्थ तुमच्या पुढे आहे. मी 5 वर्षांचा असताना पोहू शकायचो. काय येईल बरं? वर्तमानातली एखादी जर आपल्याला ॲबिलिटी सांगायची असेल तर आपण कॅनचा वापर करतो. या ठिकाणी भूतकाळातली ॲबिलिटी सांगितलेली आहे, बरोबर? त्यामुळे आपल्याला या ठिकाणी कशाचा वापर करावा लागेल मित्रांनो? कुडचा वापर करावा लागेल. नेक्स्ट एक्झाम्पल बघा. You dash dash finish your homework before playing. Should किंवा विल यापैकी एक मॉडल वर्ब तुम्हाला वापरायचा आहे. मराठीतला अर्थ तुमच्या समोर आहे. तुम्ही खेळण्याआधी गृहपाठ पूर्ण केला पाहिजे. म्हणजेच काय, या ठिकाणी तुम्हाला सल्ला आहे. मग तुम्ही शुड वापरणार का विल? बरोबर, तुम्ही या ठिकाणी कशाचा वापर करणार? शूडचा वापर करणार. You should finish your homework before playing, कारण या ठिकाणी सल्ला आहे.
नेक्स्ट बघा, It dash dash rain later, so take an umbrella. May किंवा मस्ट यापैकी एक मॉडल वर्ब निवडायचा आहे. मराठीतला अर्थ तुमच्यासमोर आहे. नंतर पाऊस पडू शकतो, त्यामुळे छत्री घेऊन जा. काय वापरणार? बरोबर, या ठिकाणी तुम्ही कशाचा वापर करणार? मेचा वापर करणार, कारण काय ही शक्यता आहे. It may rain later, नंतर पाऊस पडू शकतो, so take an umbrella. चला, नेक्स्ट एक्झाम्पल पाहूया. Dash dash I borrow your book for a week. Can or will यापैकी तुम्हाला एक मॉडल वर्ब वापरायचा आहे. मराठीत अर्थ तुमच्यासमोर आहे. मी तुमचं पुस्तक एक आठवड्यासाठी उधार घेऊ शकतो का? काय वापरणार तुम्ही? विल की can permission मागण्यासाठी? व्हेरी गुड, तुम्ही या ठिकाणी कॅनचा वापर करणार. Can I borrow your book for a week? Last example, everyone dash dash follow the traffic rules. काय वापरणार, मस्ट की माईट? प्रत्येकाने वाहतूक नियम पाळले पाहिजेत. काय मित्रांनो, हे ऑब्लिगेशन आहे की एखादी गोष्ट केलीच पाहिजे. त्यासाठी काय वापरतो आपण? मस्ट वापरतो, बरोबर. Everyone must follow the traffic rules म्हणजेच प्रत्येकाने वाहतूक नियम पाळलेच पाहिजेत. डिअर फ्रेंड्स, आता ही शेवटची टास्क तुमच्यासाठी. हे मॉडल व्हर्ब्स वापरून तुम्ही किमान एक एक वाक्य तरी तयार करा आणि कमेंट बॉक्समध्ये ते नक्कीच टाका. मी तिकडे नक्कीच पाहिल, तुम्हाला रिप्लाय देईल. आणि हो, आपल्या मित्रासोबत संभाषणात या सर्व मॉडल व्हर्बचा जास्तीत जास्त वापर करा. तुमच्या रायटिंगमध्ये त्याचा जास्तीत जास्त वापर करा, जेणेकरून तुमचं परफेक्शन यामध्ये जास्त होऊ शकेल.